एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षात आपत्कालीन मॉकड्रिल तालीम आयोजित करण्यात आली होती. या तालिमेमध्ये कळवा पोलीस स्टेशन, अग्निशामक दल, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, टोडन पॉवर टोरंट पॉवर, महानगरपालिकेची रुग्णवाहिका यांचा सहभाग होता. ठिकाण होते ठाणे महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीजवळ, घोलाई नगर, कळवा. मॉकड्रिलच्या अनुसार दरड कोसळणे, काही लोक मलब्याखाली अडकले आहेत अशी माहिती मिळाल्यावरती सर्व यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. कळवा पोलीस स्थानकाचे अधिकारी, कर्मचारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, अग्निशामक दलाचे जवान, ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान यांनी मलब्यात अडकलेल्या लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी तात्काळ कार्यवाही केली. मॉकड्रिल दरम्यान कोणालाही दुखापत झाली नाही. सर्व पथकांनी नियोजित पद्धतीने आणि समन्वयाने कार्य केले. सकाळी साडे अकरा वाजता हा मॉकड्रिल यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आला. ही ठाणे महानगरपालिका आणि कळवा पोलीस स्थानक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालिमेमुळे आपत्ती व्यवस्थापनाच्या तयारीचा प्रत्यक्ष या ठिकाणी आढावा घेण्यात आला.